नमस्कार मित्रांनो, स्वागत आपल्या किसान मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. सहा, सात आणि आठवा हप्ता असे तीन हप्ते एकाच वेळेस जमा होणार आहे. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत नवीन मुख्यमंत्री जे असणार आहेत ते न नवीन जवळजवळ निश्चित झालेले आहे. देवेंद्र फडणवीस नवीन मुख्यमंत्री असणार आहे. महायुती सरकार राज्यामध्ये आलेलं आहे आणि आता या मुख्यमंत्र्यांच्या मार्फत नवीन घोषणा झालेली आहे. लाडल्या बहिणीच्या अकाउंटमध्ये तिसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये बघा ती तीन हप्ते म्हणजे एकवीसशे एकवीसशे एकवीसशे. पूर्वीचा जो हप्ता होता पंधराशे रुपये, आताचा जो नवीन हप्ता आहे तो एकवीसशे रुपये, सहा हजार तीनशे रुपये सर्व महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आजची तारीख अठ्ठावीस एकोणतीस आणि पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यावरती तीन हप्ते जमा होणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री जे पूर्वीचे काळजी व मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं होतं. परंतु आता याची अंमलबजावणी होणार आहे. येत्या एक दिवसामध्ये सरकार स्थापन होणार आहे आणि लगेच पहिली घोषणा महायुती सरकार सत्तेत आल्यामुळे लाडक्या बहिणीवरती खुश होऊन अजून पण नवीन योजना आणणार आहे. त्या योजना काय असणार आहे त्याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ असणार आहे. जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत, महिला वर्ग नवीन आहेत, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुख्यमंत्री फडणवीस महिलांसाठी नवीन निर्णय घेणार आहे. त्याच्यामध्ये पहिला निर्णय जो असणार आहे शिलाई मशीन योजना. महिलांसाठी शिलाई मशीन पंचवीस टक्के रक्कम भरून मिळणार आहे. पंच्याहत्तर टक्के सरकारी अनुदान व पंचवीस टक्के रक्कम म्हणजे दहा हजार रुपयाचं जर मशीन असेल तर प दो अडीच हजार रुपये तुम्हाला भरायचे आहे. व इतर बघा आता दोन हप्ते आपल्याला पहिल्यांदा मिळणार आहे. एकवीसशे एकवीसशे रुपयाचे दोन हप्ते आपल्याला मिळणार आहे. लाडली बहीणसाठी पहिली महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की देवेंद्र फडणवीस चार हजार दोनशे सरसकट जमा करणार आहेत. व त्याचबरोबर आता आपल्या महिलांनी काही डॉक्युमेंट चेक करून करणे गरजेचं आहे. जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही क्युरी असेल तर तुमचे नवीन अकाउंट नंबर तुमचे अपडेट करून व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे, नाहीतर आलेले पैसेसुद्धा बंद होणार आहे. मग नवीन बँकेचे पाच नियम याच्यामध्ये सांगितलेले आहे. ते नियम आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. आता अठ्ठावीस नोव्हेंबरपासून एकवीस रुपये पोस्टात नाही तर या बँकेमध्येच येणार आहे. मग कोणत्या बँका आहे याची लिस्ट आपण मागच्या याच्यामध्ये सांगितलेले आहे. मग उद्याच आपले अकाउंट चेक करायचे आहे. अकाउंटमध्ये पैसे जमा आहे. पंधराशेऐवजी एकवीसशे रुपये इथून पुढे महिलांसाठी सरसकट येणार आहे. परंतु जर तुम्ही फॉर्म भरताना काही चुका केलेल्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर असेल तर हा हप्ता बंद होऊ शकतो. I T R जर भरत असाल तरीसुद्धा बंद होऊ शकतो. मग मुख्यमंत्र्यांनी याचबरोबर अजून भरपूर साऱ्या योजना महिलांसाठी आणलेल्या आहे. मग त्या कोणत्या कोणत्या योजना आहे तर आपण जी पहिल्यांदा बघितलं ग्रामीण भागात महिलांसाठी शिलाई मशीन योजना किंवा बचत गटांसाठी जो अध्यक्ष आहे त्याच्यासाठी मोबाईल योजना यांची घोषणा केलेली होती. त्यांची अंमलबजावणी थोडक्यात दिवसात चालू होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व इतर महिलांबरोबर शेअर करून आपल्या कमेंटमध्ये टाका की आपल्याला पैसे मिळाले आहे का नाही. लाडली बहीण बरोबरच शिलाई मशीन योजनासुद्धा चांगली आहे. त्याचबरोबर रिक्षा वाटप योजनासुद्धा सरकारने इलेक्शनच्या आधी चालू केलेली होती. पिंक ई रिक्षा याच्यामार्फत महिला वर्गासाठी इलेक्ट्रिक रिक्षा देणार आहे. ती रिक्षासुद्धा आपल्याला बिझनेससाठी कारणी होणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉन दाबून तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.